Buddha पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप सदिच्छा. मी भिक्कुनी विजया मैत्रीय आपल्याशी संवाद साधायला आले आली आहे बुद्ध पौर्णिमेनिमित्त. बुद्ध म्हटलं की शांतीचे अग्रदूत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, विश्वगुरू आहेत. त्यांनी सव्वीसशे वर्षापूर्वी बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार केला, नैतिकतेचा मानवतेचा प्रचार प्रसार केला. या सव्वीसशे वर्षापूर्वी बुद्धांनी एक आगळी वेगळी गोष्ट केली, ती म्हणजे स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया ठेवला. त्या काळामध्ये जी सामाजिक व्यवस्था होती ती विषमतेवर आधारित होती आणि स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. अशा वेळेस बुद्धांनी जो आपला संघ निर्माण केला त्याच्यामध्ये पुरुषांनाच आधी प्रवेश मिळाला होता, पण पुरुषांनासुद्धा प्रवेश देताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नव्हता. सर्व वर्गाचे पुरुष त्याच्यामध्ये जाऊ शकत होते. ते म्हणतात की बुद्धाचा जो संघ आहे तो असा एका सागराप्रमाणे आहे, जिथे आल्यानंतर जशा नद्या सागरामध्ये येतात आणि त्या आपलं वेगळं वेगळं जे अस्तित्व असते ते लुप्त होते आणि ते फक्त सागर असते, नद्यांचं नाव नसते काहीच. तशा प्रकारे इतर सगळे वर्गाचे जे पुरुष संघामध्ये येतात तर त्यांची जी जुनी ओळख असते, त्यांची जाती, त्यांचा वर्ग, त्यांचा वर्ण हे सगळं नष्ट होऊन जाते, सगळं मिटून जाते. तसेच त्यांनी या महासागरामध्ये स्त्रियांनासुद्धा प्रवेश दिला, हे महत्त्वाचं आहे. स्त्रियांना त्यांनी त्या संघामध्ये प्रवेश देऊन एक सामाजिक आणि शैक्षणिक क्रांती घडवून आणली. अनेक लोक असे समजतात की बुद्ध हे स्त्रीविरोधी होते, पण जेव्हा आम्ही खोलात जातो, इतिहास वाचतो, तेव्हा लक्षात येते की बुद्ध हे बिलकुल स्त्रीविरोधी नव्हते. उलट त्यांनी स्त्रियांना मानाचं स्थान दिलेलं आहे, बरोबरीचं स्थान दिलेलं आहे. त्यांनी जेव्हा बोधी प्राप्त केली बोधगयामध्ये, त्यावेळेसच त्यांच्याजवळ मार आला होता आणि मारांनी जेव्हा त्यांना म्हटलं होतं की तुम्हाला आता बोधी प्राप्त झाली आहे आणि तुमचं आता या पृथ्वीतलावर काही काम नाही आहे, तुम्ही मृत्यूला स्वीकार करू शकता आता, तेव्हा बुद्ध म्हणाले होते की नाही, मी जे ज्ञान प्राप्त केलेलं आहे ते ज्ञान मला लोकांपर्यंत पोचवायचं आहे. लोकांना खूप प्रकारचे दुःख आहेत आणि ते दुःख कमी करण्यासाठी मला सापडलेला मार्ग मला लोकांना दाखवायचा आहे आणि त्या त्याच्यासाठी भिक्खू संघ, भिक्खुणी संघ, उपासक संघ आणि उपासिका संघ असा सावक संघ, चार प्रकारचा सावक संघ मला निर्माण करायचा आहे. जोपर्यंत माझं भिक्खू संघ, भिक्खुणी संघ, उपासक संघ आणि उपासिका संघ धम्मामध्ये पारंगत होत नाही, त्याची चांगली व्याख्या करू शकत नाही, त्याच्या चांगल्या प्रकारे प्रचार प्रसार करू शकत नाही, त्याचं चांगल्या प्रकारे पालन करू शकत नाही, तोपर्यंत मी मृत्यूला स्वीकार करणार नाही, असं आव्हान त्यावेळेस बुद्धांनी मारला केलं होतं. या प्रसंगावरून असं लक्षात येते की बुद्धांनी सुरुवातीलाच भिक्खुणी संघाची संकल्पना केली होती. म्हणजे स्त्रियांना संघामध्ये प्रवेश देऊन त्यांनासुद्धा ज्ञान घेण्याचा अधिकार देण्याची संकल्पना केली होती. तर जे लोकांमध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे तो गैरसमज या प्रसंगाने दूर होतो. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस महाप्रजापती गौतमीच्या मनामध्ये येतं की आम्हीसुद्धा धम्माचं शिक्षण घेतलं पाहिजे, आम्हालासुद्धा हा अधिकार मिळाला पाहिजे, त्यावेळेस बुद्धांनी त्यांना थांबायला सांगितलं. नकार दिला असं नाही आहे. त्यां त्यांना म्हणायचं होतं की समाजामध्ये जी व्यवस्था आहे ती स्त्रीविरोधी व्यवस्था आहे, समाजाची मानसिकता स्त्रीविरोधी आहे आणि जे पुरुष संघामध्ये आलेले आहेत ते सुद्धा इतके परिपक्व नाही की त्यांच्यावर झालेले जे जुने संस्कार आहेत, त्यांची जी मान्यता आहे स्त्रियांबाबतची ती थोडी स्त्रीविरोधी आहे आणि संघामध्ये अचानक स्त्रियांना घेतल्यानंतर तिथे विवाद उत्पन्न होण्याची शक्यता आहे. हे त्यांना काळजी वाटत होती की कसं स्त्रिया इतकं कष्टपूर्ण जीवन जगू शकणार किंवा लोकांची जी विरोधी मानसिकता आहे त्याच्यामुळे त्यांना काही त्रास होणार, लोकं त्यांना त्रास देतील, त्यांची निंदा करतील, आलोचना करतील किंवा काही जे असामाजिक तत्व आहे ते असामाजिक तत्व त्यांना त्रास देतील. या सगळ्या गोष्टींचा विचार करता असं वाटत होतं की स्त्रिया हे सगळं झेलू शकणार किंवा नाही. जेव्हा महाप्रजापती गौतमीच्या लक्षात ही गोष्ट येते तेव्हा ती ठरवते की आपल्याला स्वतःच काषाय वस्त्र धारण करून, मुंडन करून या संघाला हे दाखवून द्यावं लागेल, सगळ्यांना हे दाखवून द्यावं लागेल की आम्ही स्त्रियासुद्धा दृढ संकल्प करू शकतो आणि आलेल्या प्रत्येक विपरीत परिस्थितीला तोंड देऊ शकतो, आम्ही सगळं कष्ट सहन करू शकतो, पण ज्ञान घेण्याची आमरी आमची जे तीव्र अभिलाषा आहे ती अभिलाषा आम्ही पूर्ण क करून ज्ञान घेऊ आणि आपल्या जीवनाचं कल्याण करू. जसं सगळ्यांना हा अधिकार मिळाला आहे तसा आम्हालासुद्धा मिळाला पाहिजे. आणि जेव्हा महाप्रजापती गौतमी वैशालीला पोचतात पाचशे महिला घेऊन दहा दिवसाचा प्रवास करून, तेव्हा त्यांच्या पाय थकलेले असतात, जखमा झालेल्या असतात, शरीरावर धूळ साचलेली असते आणि खूप त्रासदायक त्यांची अवस्था असते. अशा अवस्थेमध्ये जेव्हा त्या पाचशे महिला घेऊन पोचतात तेव्हा आनंद त्यांची बाजू मांडतो बुद्धाच्या जवळ आणि बुद्धाला विचारतो की तुम्ही स्त्रियांबद्दल काय विचार करता? काय ते ज्ञान घेऊ शकत नाही, त्यांच्यामध्ये ती योग्यता नाही आहे? तेव्हा बुद्ध म्हणतात की आनंद, असा गैरसमज करून घेऊ नकोस. मी स्त्रियांबद्दल असा काहीही विचार करत नाही. उलट मी हे मानतो की स्त्रिया या ज्ञान घेण्याच्या योग्य आहेत, ते प्रत्येक प्रकारचं ज्ञान घेऊ शकतात. स्त्रिया अर्हत पण होऊ शकतात, स्त्रिया धम्मप्रचारक होऊ शकतात, स्त्रिया गुरु होऊ शकतात. त्यांच्यामध्ये अशी कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. हे बुद्ध आनंदाला पटवून देतात. तेव्हा आनंद म्हणतात की मग तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, की तुम्ही सगळं मान्य करता की स्त्री पुरुषमध्ये काही भेद नाही आहे, ते सुद्धा सगळं करू शकतात, तर मग अडचण काय आहे? तेव्हा ते समजवतात की मला काही व्यावहारिक गोष्टींबद्दल असं वाटतं की काही अडचणी येऊ शकतात, त्यांना त्रास होऊ शकतो. तर आनंद म्हणतो जर असं आहे तर तुम्ही त्याच्यासाठी काही नियम निर्धारित करू शकता. तेव्हा बुद्धाला आनंदाची गोष्ट पटते आणि बुद्ध त्यावेळेस त्या काळातले जे वरिष्ठ भिक्खू होते, भिक्खू सारीपुत्त, भिक्खू मोग्गलायन, भिक्खू उपालीन, भद्दिय आणि भिक्खू महाकाश्यप या सगळ्यांना बोलावून एक सभा घेतात आणि या विषयावर चर्चा करून ठरवतात की स्त्री स्त्रियां ज जर शिक्षण घ्यायला इथे येत आहे तर त्यांची कशी व्यवस्था करायला पाहिजे, त्यांच्यासाठी काय नियम करायला पाहिजे. कारण की ज्यावेळेस मोठ्या संख्येने लोक शिक्षण घ्यायला येतात तर काहीतरी मूलभूत गरजा त्यांच्या असतात. त्या मूलभूत गरजा म्हणजे त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था आणि इतर लागणारे जे संसाधन आहेत ते सगळं पाहावं लागतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त मूळ मुख्य गोष्ट म्हणजे अनुशासन कसं कायम राहील, कारण की स्त्री पुरुष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस लोकांच्या नजरा वेगळ्या असतात आणि काही दुर्घटना होण्याची शक्यता असते. म्हणून अनुशासनाचे काही नियम लागू करणं आवश्यक असते. तर अशा प्रकारे त्या सभेमध्ये काही नियम लागू करण्यात आले आणि त्या नियमामध्ये त्यांची भिक्खू कडून शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट हे की स्त्रियांचे आणि भिक्खुनींचे आणि भिक्खूंची कशी व्यवस्था करायला पाहिजे, त्यांच्यासाठी काय नियम करायला पाहिजे. कारण की ज्या वेळेस मोठ्या संख्येने लोक शिक्षण घ्यायला येतात तर काहीतरी मूलभूत गरजा त्यांच्या असतात. त्या मूलभूत गरजा म्हणजे त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था आणि इतर लागणारे जे संसाधन आहेत ते सगळं पाहावं लागतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त मूळ मुख्य गोष्ट म्हणजे अनुशासन कसं कायम राहील, कारण की स्त्री पुरुष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस लोकांच्या नजरा वेगळ्या असतात आणि काही दुर्घटना होण्याची शक्यता असते. म्हणून अनुशासनाचे काही नियम लागू करणं आवश्यक असते. तर अशा प्रकारे त्या सभेमध्ये काही नियम लागू करण्यात आले आणि त्या नियमामध्ये त्यांची भिक्खूंकडून शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट हे की स्त्रियांचे आणि भिक्खुनींचे आणि भिक्खूंचे जे शैक्षणिक केंद्र असतील, त्यांचे राहण्याचे ठिकाण असतील, ते थोड्या अंतरावर असले पाहिजे, खूप दूर पण नाही आणि खूप पास जवळ पण नाही असे असले पाहिजे, जेणेकरून त्यांना जाण्या येण्याची सोय झाली पाहिजे. जेव्हा जेव्हा ते त्यांना त्यांचे वर्ग घ्यायला जातील तेव्हा त्यांना अडचणी येऊ नये, अशा प्रकारचे काही नियम निर्धारित केले होते. आणि भिक्खू हे आधी तयार झाले होते, त्यांनी आधी शिक्षण घेतलं होतं, म्हणून ते गुरुतुल्य होते. म्हणून बुद्धांनी म्हटलं की भिक्खुनींनी भिक्खूंचा सन्मान केला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, गुरु म्हणून आदर केला पाहिजे, असं त्या नियमामध्ये आहे. त्याचा अर्थ हे नाही की त्यांनी स्त्रींना दुय्यम दर्जा दिला असं होत नाही. बाबासाहेबांनीसुद्धा आपल्या पुस्तकीमध्ये नारी का उत्थान और पतनमध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. पण आजकाल आम्ही असं बघतो की या नियमाला लोकांनी खूप टोकाच्या स्तरावर नेलेलं आहे की बुद्धांनी स्त्रियांना भिक्खूंना वंदन करायला सांगितलेलं आहे आणि त्यांना दुय्यम दर्जा दिलेला आहे, असं काही नाही. ते फक्त त्या काळातले जे वरिष्ठ भिक्खू होते त्यांच्या संदर्भात होतं, नंतरच्या येणाऱ्या भिक्खूंसाठी ते नव्हतं. नंतर येणारे भिक्खू ते त्या भिक्खूंपेक्षा कनिष्ठच असणार, ते वरिष्ठ होऊ शकत नाही. जे आणि सामनेरबद्दल तर काही बोललेलंच नाही आहे. पण असा गैरप्रकार होत आहे की प्रचार करण्यात येते की सामनेरलासुद्धा भिक्खुनींनी वंदन केलं पाहिजे, असं काही त्या नियमांमध्ये दिलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की महाप्रजापती गौतमीने ते स्वीकार केलं, नियम ते स्वीकार केले, कारण तिला त्या संघामध्ये प्रवेश करायचा होता. आणि ती म्हणते की जसं काळानुरूप भिक्खुनी संघ वाढत जाईल आणि भिक्खुनी संघ पारंगत होऊन जाईल धम्मामध्ये, तेव्हा या सगळ्या नियमांची काही गरज राहणार नाही. हीच गोष्ट भिक्खू सारीपुत्तसुद्धा म्हणतात की भिक्खुनींना प्रवेश देण्यासाठी नियम आवश्यक आहेत, पण ते नियम तात्पुरते आहेत, ते कायमस्वरूपीचे नाही आहेत. समोर जसा जसा संघ वाढेल तसं तसं भिक्खूंची आवश्यकता कमी होईल आणि भिक्खुनी संघ स्वतंत्रपणे आपल्या पायावर उभा होईल आणि स्वतंत्रपणे ते आपले आपली व्यवस्था बघतील, आपले कार्य करतील, धम्माचा प्रचार प्रसार करतील, शिकवण्याचं काम करतील. अशा प्रकारे भिक्खू सारीपुत्तने सुद्धा त्याच्यावर आपले विचार मांडलेले आहेत. आणि याचं आम्ही म्हणतो ना की माणसाला संधी मिळाली की संधीचं सोनं करावं, तशाच प्रकारे त्या काळात जो पहिला भिक्खुनी संघ झाला त्या भिक्खुनी संघाने संधीचं सोनं केलं. म्हणजे त्यांना संधी मिळाली शिक्षण घेण्याची, तर त्यांनी खूपच प्रामाणिकपणे आणि गंभीरतेने धम्माची शिकवण घेतली आणि त्या धम्माचा खूप उचितरित्या प्रचार प्रसार लोकांमध्ये केला. अनेक अशा कथा आम्हाला मिळतात, अनेक भिक्खुनींचे प्रसंग मिळतात की त्यांचं प्रवचन ऐकून लोक भारावून जायचे, खूप धम्माला चांगलं समजायचे आणि प्रभावित होऊन त्यांना वंदन करायचे, त्यांना सन्मान करायचे, त्यांना आपल्या घरी बोलवायचे, त्यांचा मान करायचे, भोजनदान करायचे. अनेक ठिकाणी भिक्खून आपल्या बुद्धांनीसुद्धा भिक्खुनींचे खूप कौतुक केलेले आहे. जशी भिक्खुनी खेमा, भिक्खुनी कात्यायनी आणि भिक्खुनी कुंडलकेसा अशा प्रकारचे अनेक नावं येतात. भिक्खुनी पूर्णाचं पण नाव येतं, भिक्खुनी उत्तराचं नाव येतं. अशा अनेक भिक्खुनी झालेल्या आहेत ज्यांनी आपल्या कार्यांनी बुद्धाचं मन जिंकून घेतलं. त्या सगळ्या भिक्खुनी म्हणतात की आम्ही इथे आल्यानंतर इतकं स्वतंत्र महसूस करत आहो की जे आमचं जे मागचं जीवन होतं त्याच्यामध्ये आम्हाला मान सन्मान नव्हता, आम्हाला स्वातंत्र्य नव्हतं, आम्ही कशाप्रकारे तरी जीवन जगत होतो, आमच्या मनातल्या ज्या गोष्टी आम्ही मनातच ठेवत होतो, आम्हाला काय करायचं ते दुसरे ठरवत होते, आपल्या मताने आम्ही निर्णय घेऊ शकत नव्हतो. पण इथे आल्यानंतर आम्ही तो स्वातंत्र्याचा अनुभव घेतलेला आहे. आम्ही स्वतःला जाणत आहो, आमचं अस्तित्व काय आहे ते आम्ही जाणत आहो आणि आम्हाला इतकं आनंद मिळत आहे स्वतःला जाणून, स्वतःबद्दल अध्ययन करून आणि प्रकृतीला समजून घेऊन की कसं हे जग आहे, कसं हे जीवन आहे आणि याला कसं जगलं पाहिजे, हे सगळं त्यांना इतका अनुभव आला आणि त्यांनी खूप त्याचा आनंद घेतला आणि धम्माच्या प्रचार प्रसारामध्ये त्यांनी आपलं मोठं योगदान दिलेलं आहे. काळानंतर भिक्खुनी संघ जो प्राचीन काळामध्ये होता तो अडीचशे वर्षापर्यंत सम्राट अशोकाच्या काळापर्यंत आम्हाला दिसतो. सम्राट अशोकाने या गोष्टीला खूप चांगल्या प्रकारे समजले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलीला संघमित्राला भिक्खुनी बनवलं आणि इथून भिक्खुनी संघाचा प्रचार प्रसार श्रीलंकेपर्यंत झाला. श्रीलंकेवरून चायनाला गेला आणि चायनावरून इतर देशामध्ये धम्माचा प्रचार प्रसार आणि भिक्खुनी संघाचा विस्तार झालेला दिसतो. पण मध्यकाळामध्ये भारतामध्ये भिक्खुनी संघ लुप्त झाल्यासारखं आहे. काही त्याचे ऐतिहासिक दाखले जास्त मिळत नाही. पण आता आजच्या आधुनिक युगामध्ये परत भिक्खुनी संघाचं पुनरुत्पन्न झालेलं आहे आणि आम्ही त्या काळातल्या बुद्धांनी दिलेल्या हक्काची बजावणी करत आहोत. भिक्खुनी बनून धम्माच्या आम्ही खूप प्र चांगल्या प्रकारे प्रचार प्रसार करत आहोत. महाराष्ट्रामध्ये दीडशेच्या जवळपास आम्हाला भिक्खुनी दिसत आहेत आणि हे सगळं तथागत बुद्धांची अनुकंपा आहे की त्यांनी आम्हाला हे अधिकार दिलेले आहेत स्वतंत्र होण्याचे, समानतेने वागवण्याचे. अशा आम्ही तथागत बुद्धाला खूप खूप अभिवादन करतो आणि या बुद्ध पौर्णिमेच्या परत एकदा सर्वांना सदिच्छा देऊन आपले वक्तव्य इथेच थांबवतो. jai bhim, नमो बुद्ध.